सावित्रीबाई फुले देशातील पहिली महिलांची शाळा, मुलींची शाळा इथे आहे. मी तुम्हाला दाखवते, त्याचं काम सुरू झालेलं आहे. जर तुम्ही पाहिलं तर हे बघा. तर इकडे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी पहिली मुलींची शाळा इथे सुरू केली होती भिडेवाड्यामध्ये. आणि समोरच आहे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर खूप महान कार्य त्यांनी केलं होतं आणि आज त्यांची जयंती आहे 3 जानेवारी. तर त्यांना विनम्र अभिवादन करते आणि तुम्हा सर्वांना त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देते. आणि त्यांनी खूप चांगलं काम ते केलं होतं. बघा, म्हणजे अक्षरशः अशा पद्धतीनं क्रांतिकारी काम केल्यामुळे त्यांना गृहत्याग करण्यात आलं होतं, त्यांना घरातून काढून टाकण्यात आलं होतं. आणि ते त्यांच्या माहेरी म्हणजे सासरीसुद्धा त्यांना घरातून काढून टाकलेलं. आणि ते माहेरी जेव्हा गेले होते तर माहेरीसुद्धा त्यांना म्हणजे वेशीवरच थांबवलं होतं आणि त्यांना माहेरीसुद्धा येऊन दिलं नव्हतं. तर आणि शेणाचे गोळे, पुन्हा त्यांना बराचसा त्रास समाजकंटकाकडून झाला होता. तरीसुद्धा त्यांनी जे घेतलेलं काम होतं, हाती घेतलेलं काम, हाती घेतलेला संकल्प त्यांनी पूर्ण केलेला आहे. तसंच आपण सुद्धा आपल्या पद्धतीनं जो आपण संकल्प करतो समाजकार्याचा किंवा कुठल्याही कामाचा जो आपण संकल्प घेतो तो आपल्याला नक्कीच पूर्ण करायला पाहिजे. किती जरी काही जरी त्रास आला, संकट आली, त्यांना सुद्धा बरेच संकट आली, त्यांना शेणाचे गोळे, अपमान सर्व काही सहन करावं लागलं, परंतु त्यांनी तरीसुद्धा त्यांनी जे घेतलेलं काम होतं ते पूर्ण केलं. तशाच पद्धतीनं आपण पण आपल्या आयुष्यामध्ये ते काही जर कुठलं काम घेतलं असेल तर ते पूर्ण करायला पाहिजे. पुनश्च एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते सावित्रीबाई ज्योती फुले यांच्या जयंतीनिमित्त. आणि तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते ती जागा जिकडे भारतातली पहिली मुलींची शाळा. आज इथे ज्या ज्या लोकांनी शिक्षण घेतलेलं आहे ना, ज्यांच्यामुळे आपल्याला शिक्षण घेता आलं, अशा लोकांनी इथे यायला पाहिजे होतं, अभिवादन करण्यासाठी. परंतु काय माहिती आहे का, आपण ज्याचं खातो त्याचं गात नाही. बैमानांची संख्या आता वाढायला लागलेली आहे आणि इमानी इतबारे जे असणारी लोक आहेत ना, त्यांची संख्या कमी व्हायला लागली.
तरीसुद्धा आपण आपलं काम, आपण जे बोलतो ना, आपली जी नीतिमत्ता आहे ती सोडली नाही पाहिजे. आपण आपलं काम करायला पाहिजे. पुन्हा तुम्हाला सर्वांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला ती शाळा दाखवते. समोरच दगडूशेठ हलवाई मंदिर सुद्धा आहे. हे मंदिर आणि ही शाळा, शाळेचं काम चालू आहे. बाय.